तुमच्यासाठी काम करताय का, की ते क्लीनअप करण्याचं मी तुम्हाला सांगितलं, मोस्ट पीपल क्लिनिंग करण्याचं जे काम करण्याचं कार्य करतंय ते तुमच्या समोर आहे. नेक्स्ट, तर मला वाटतं रूट ऑफ पीपल प्रत्येकाच्या लाईफमध्ये असलं पाहिजे, कारण Direction पीपल खूप तुमच्या लाईफमध्ये चांगला परिवर्तन आणून देतो. गुरु कम्प्युटरचा उद्देश काय? Just not listening to the respond. तुम्ही रिस्पॉन्ड नका देऊ, तुम्ही लक्षात ठेवा. मी शिकलोय, माझी डिग्री झाली, 10वी झाली, 12वी झाली, ग्रॅज्युएशन झाली आणि चालू आहे आणि पुढे PhD करत राहणार आहे. Not important. Degree important नाहीये. तुम्हाला तुमचं अंडरस्टँडिंग आणि रिस्पॉन्सिबिलिटी स्किल गेनिंग असलं पाहिजे, तरच तुमच्या लाईफमध्ये एक चांगलं परिवर्तन येईल. तुम्ही ह्या किती पाणी ओता, किती घ्या, पण जर ते तुमच्याकडं क्रिएट किंवा रिसिव्ह होत नसेल तर काहीच उपयोग नाही. लक्षात ठेवा. रोज बरेच जण सांगतात मी आता कॉलेजला जायचं, माझं युनिट टेस्ट आहे, मला इथं पोहोचायचं, मला तिथं पोहोचायचंय, आणि तिथे गेल्यानंतर काहीच करायचं नसतं आणि त्यानंतर परत तो दिवस असाच चाललेला आहे. असं प्रत्येक वर्षी होतं आणि प्रत्येक वर्ष असा परत पाठीमागं पास्ट पाहिला की आपल्या लाईफमध्ये आपण काहीच केलं नाही, का असं झालं, माझी मैत्रीण पुढे गेली. आता तुम्ही बसलेले, तुमच्या शेजारच्या मैत्रीण असतील, तुमच्या फ्रेंड्स असतील, तर ते जे करताय, आता तुम्ही सांगा तुम्हाला जे आज Direction देण्यात येते की त्यांना Direction मिळते का? नाही. म्हणजे ऍक्च्युली ते फक्त असे आहेत पहा, आणि तुम्ही अंडरस्टँडिंग वाढवताय, तुमची कॅच करताय आणि नंतर तुम्ही तुमच्या लाईफमध्ये ऍक्शन्स घेणार आहे. तर लाईफमध्ये कोणतंही काम करताना, कोणताही स्टडी करताना ॲज अ फक्त एक रुलर म्हणून करू नका की एक रिस्पॉन्सिबल म्हणून करू नका, तर एक अंडरस्टँडर म्हणून करा. लाईफमध्ये तुमच्या 100% एक चांगलं परिवर्तन आलेलं तुम्ही स्वतः पाहताल. कुणालाही पाहण्याची गरज नाही, कारण लक्षात ठेवा, जॉब आणि जग तुमची क्षमता पाहतं, तुमची डिग्री नाही पाहत. तर तुमच्यामध्ये क्वालिटीज आणि स्किल डेव्हलप करा. आणि जसं मॅडमनी बोलले की तुम्ही सगळेजण बोललात, कारण फ्रीला काही महत्व नाही, फ्रीचा आनंद नाही घेत. कुणीतरी आपल्याला दिल्यानंतर तो आनंद काही क्षणापुरता असतो, पण जेव्हा स्वतः तुम्ही ते कष्टाने स्वकष्टाने कमवता आणि ते अचीव्ह करता, तो आनंद खूप मोठा असतो. तो कुणी त्याच्यामध्ये त्या आनंदामध्ये तुमचे सगळे एफर्ट्स असतात आणि ते एफर्ट्स घेऊन तुम्ही तुमच्या लाईफमध्ये चांगलं काम करत असतात. अशा पद्धतीने मी तुम्हाला एक शॉर्टली फक्त मेसेज देत राहतोय नेक्स्ट याच्यामध्ये. तर या स्टेपला जर सगळ्यांनी फोकस केलं, गुरु कम्प्युटरचा उद्देश फक्त speed वाढवणं नाही, तर तुम्हाला Direction मिळेल आणि प्रत्येकाच्या लाईफमध्ये Direction लागतो, लक्षात ठेवा. आपल्याला हे माहिती आहे, आजारी पडल्यानंतर आपल्याला डॉक्टरकडे जावं लागेल, डॉक्टर ही आपले Direction आहे, बरोबर. म्हणजे अशा प्रत्येक गोष्टींचा आपण विचार जर केला, टू व्हीलर जर खराब झाली असेल तर आपण मेकॅनिकलकडे जातो, बरोबर, डॉक्टरकडे जात नाही. कारण राईट Direction असेल तर आपल्या कामाला speed वाढतं, रॉंग Direction असेल तर आपल्या कामाला किती जरी speed असेल तर त्याचं येणारं जे आउटपुट आहे, ज्या मोबदला आहे, तो आपल्याला कधीच काही मिळत नाहीये. तो उद्देश फक्त शुभम कम्प्युटरचा आहे, तुमच्या लाईफमध्ये एक Perfect Direction देणं, एक पॉझिटिव्ह Direction देणं, एक इफेक्टिव्ह Direction देणं, एक जेन्युइन Direction देणं आणि तुमच्या लाईफमध्ये पण एक सुखकारक प्रवास करणं, म्हणजे तुमच्या लाईफला एक speed देणं, हे त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे.
ह्या सर्व कारणामधून तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये एक चांगलं काहीतरी कार्य घडावं हा त्याच्या पाठीमागचा उद्देश. तुम्ही निश्चित तुमच्या लाईफमध्ये एक इम्पॉर्टन्स म्हणून डायरेक्शनकडे फोका, त्यानंतर तुमच्या लाईफमध्ये एक चांगलं परिवर्तन येणार आहे. कुणी किती जणांनी सांगितलं यापेक्षा जर त्याचे डायरेक्शन असेल तर ते सोडून द्या. आणि लाईफमध्ये नेहमी लक्षात ठेवा, टुडे म्हणजे फक्त एक दिवस आहे, इन मंथ म्हणजे काही दिवस आहे. प्रत्येक कामाला एक चांगली प्रगती पाहिजे असेल तर त्यासाठी इन इयर कमीत कमी तुम्हाला स्वतःला लाईफमध्ये एक चांगला प्रोग्रेस हवा जर असेल तर कंटिन्युटी खूप आणि डिसिप्लिन खूप इम्पॉर्टंट असतात. त्यामुळे एक वर्ष तुम्ही तुमच्या लाईफमध्ये सगळ्यांना सांगून टाका, एक वर्ष मला स्विच ऑफ व्हायचं आहे, एक वर्ष मला स्विच ऑफ व्हायचं, मला 2 वर्ष स्विच ऑफ व्हायचे, 6 महिने मला स्विच ऑफ व्हायचे, पण लाईफमध्ये मी परत त्या स्टेजने त्याच बाउन्स बॅकने मी रिटर्न्स येणार आहे आणि मी तुम्हाला सिद्ध करून दाखवणार नाही, ते इम्प्रुव्हमेंट करून दाखवणार आहे, प्रूव्ह करून दाखवणार नाही, ते इम्प्रुव्हमेंट करून दाखवेल की मी आता काहीतरी करत आहे. बस फक्त मी शिक्षण घेऊन घरात बसलेली नाही, आता मी काहीतरी करून दाखवत आहे. मी काय फक्त एक लेडी म्हणजे फक्त नुसते एखादं साधन नाही की वापरण्याचं, बरोबर, तुम्ही काहीतरी करून दाखवण्याचं पण सिक्रेट आहे. तुम्ही लक्षात घ्या, आज या जगामध्ये हर एक व्यक्ती 3 गोष्टीवरती काम करतोय, लक्षात ठेवा. लक्ष्मी, सगळेजण पैशासाठी काम करताय, लक्ष्मी हे स्त्रीचा अवतार आहे बरोबर. सगळेजण पूजा कोणाची करताय? स्त्रीची करताय, तुम्ही पण एक स्त्री आहात. त्यानंतर ज्ञान मिळवायचं असेल तर सरस्वती मातेची पूजा केली जाते, ती पण एक स्त्री आहे. आणि जर तुम्हाला असं वाटलं तुमच्या बाबतीत काहीतरी वेगळं होत आहे तर तुम्ही कालिका माताचा पण अवतार घेता. तर अशा वेळेस या तिन्ही पण स्त्रिया आहेत, तर स्त्री ही कमजोर नाहीये, लक्षात ठेवा, खूप मजबूत आहे. फक्त स्त्रीला ओळखणारे डायरेक्शन आणि स्त्रीने स्वतःला ओळखणारे डायरेक्शन जर आत्मसात केले तर तुम्ही तुमच्या लाईफमध्ये कधीही कमजोर बनू शकत नाहीत. तर लग्न झाल्यानंतर तुमच्या परिवाराला तुम्ही पुढे घेऊन जाण्याचा मार्ग तुम्हाला मिळतोय आणि विदाऊट लग्न असेल तर आईवडिलांना अभिमान वाटला पाहिजे, असं काहीतरी तुम्ही करून दाखवताल. हा त्याच्या पाठीमागचा प्रत्येक भगवंताचा एक उद्देश आणि डायरेक्शन देण्याचं काम असतं. तर नेहमी लक्षात ठेवा, लाईफमध्ये असं काहीतरी फक्त रोज दिवस वाया घालू नका. फक्त इंस्टाग्राम, यूट्यूब चॅनल असे फक्त ह्या गोष्टी पाहून काहीच होत नाही. ह्या फक्त रील आहेत. रिअल लाईफमध्ये जगायचं असेल तर आपण आता जे करतोय आणि तुम्ही अभिमानाने पुढे येऊन स्टेजवरती जे बोललात हे रिअल आहे आणि रिअल फिलिंग लाईफमध्ये कुठूनही येऊ शकत नाही. त्याला योग्य ठिकाण लागतं, योग्य डायरेक्शन लागते, योग्य वेळ लागते आणि त्यानंतरच आपण एक लाईफमध्ये पोहोचू शकतो. या सगळ्या स्टेपला तुम्ही निश्चित पाहताल आणि एक हा एक गुरु दिशा दाखवून तुम्ही प्रत्येक जण चुकत असतो, पण नंतर फेलियर झाल्यानंतर ते सोडून देत असतो. पण फेलियर जर सोडून दिलं तर कधीच आपल्याला जाण्याची डायरेक्शन मिळणार नाही. कारण कोणत्याही कामाला चांगल्या प्रकारचे एफर्ट्स लागतात. झाडालाही फळ यायचं असेल तर त्याला काही दिवस कालावधी लागतात, तेवढे रूट ठीक करावं लागतात, तेवढ्या चांगल्या पद्धतीने त्याची मशागत करावं लागते, त्यानंतर त्याला चांगलं फळ येतं. तसं आपल्याला या लहानपणापासून आपल्या आईवडिलांनी आपल्याला मोठं केलेलं आहे, तर त्याचंही फळ आपलं कर्तव्य आहे. जसं आता एक आपल्यासमोर म्हणजे आहे त्यांचा मुलगा पण आहे की लक्षात घ्या, त्यालाही तो लहानपणापासून ह्या सगळ्या गोष्टी त्याला देत आहे, तर मोठा झाल्यानंतर त्यालाही त्याला असं वाटलं पाहिजे खरंच आईवडिलांनी आपल्याला एक चांगली दिशा दिली आणि त्या दिशेतून लक्षात ठेवा, मुलांसाठी प्रॉपर्टी नाही कमवून ठेवली तरी चालेल, बरोबर, मुलांना संस्कार द्या, संस्कृती द्या आणि एक एक दिशा द्या. 100% तो स्वतःच्या लाईफमध्ये स्वतः उभा राहून दाखवेल आणि आईवडिलांना अभिमान वाटेल का येस, हा माझा मुलगा आहे की माझी मुलगी, असं वाटलं पाहिजे. असं आपण काहीतरी काम केलं पाहिजे. तर मी 2026मध्ये तुम्हाला सगळ्यांना सांगेल की तुम्ही तुमचा 6 महिने असो, एक वर्ष असो, की सगळ्यांना दाखवून द्या की स्विच ऑफ व्हा अदरपासून, डिस्ट्रॅक्शन जे करतात त्यांच्यापासून अलिप्त व्हा आणि जे डायरेक्शन करतात त्यांच्याशी लुप्त व्हा. 100% तुमच्या लाईफमध्ये एक चांगलं परिवर्तन येईल. नेक्स्ट.